चल बस येतो. भारी वाटतंय ना?
हो.
घरी कसं असं गुदमरल्यासारखं झालं.
हा ना.
मस्त मोकळी हवा, किती भारी केस उडू राहिले तुझे बघ ना. तुला एक सांगू का?
काय?
म्हणजे अं, तीन वर्षापासून मी जे स्वप्न बघितलं होतं ना, ते आज पूर्ण झालं.
हो.
म्हणजे सगळं कसं मनासारखं झालं.
हो ना.
<laughs> म्हणजे मला वाटलं पण नव्हतं का तुझे पप्पा एवढ्या लवकर मानतील अं, आपल्या लग्नासाठी.
मला तेच वाटलं होतं तुझे घरचे राजी होतील का नाही.
नाही, माझे घरचे तयारच होते, पण मला तुझ्या पप्पाचं टेन्शन होतं. हम्म, बरं ते जाऊ दे. किती भारी दिसत होती बरं लग्नाच्या दिवशी.
खरंच?
हम्म.
तू पण छान दिसत होता.
हा ना. अं, बरं ऐक आता,
काय?
मला कळतंय अं, तुझ्या मनात काय चाललंय. म्हणजे नवीन लग्न झालंय ना आपलं, तुला वाटत असेल आपल्याला एकांत पाहिजे, म्हणजे अं, मन मोकळ्यापणाने बोलता आलं पाहिजे, म्हणजे सगळ्या गोष्टी, बरोबर ना?
हम्म. आता ते तर वाटणारच ना.
हा. अं, पण आता काय करणार, आपली जॉईंट फॅमिली आहे ना, त्यामुळं त्यांना कसं बोलू सांग बरं मी घरच्यांना, तुम्ही बाहेर जा, आम्हाला निवांत बोलायचंय.
पण याबद्दल तुला काय बोलले का मी?
पण मला कळतंय ना, हं? तुझ्या मनातलं सगळं कळतंय मला. हे बघ, टेन्शन न घेऊ, आपण काय करू, अं, फिरायला जाऊ बाहेर कुठेतरी.
फिरायला?
हा म्हणजे तेच नाही का हनीमून. <laughs>
हा, पण मग घरचे पाठवतील का?
आता घरच्यांना विचारायचं का आता फिरायला चाललो म्हणून ना?
नाही, पण मग त्यांना विचारणं काम आहे ना, आई पप्पांना.
मी हा ठीक आहे, मी विचारतो ना, तू कशाला टेन्शन घेती?
मला पण वाटतं रे तुझ्यासोबत बसावा, गप्पा मारावा, म्हणजे एकांतात वेळ भेटावा दोघांना. पहिले तरी आपण भेटायचो कॉलेजला म्हण, कुठं कॅफेमध्ये.
हम्म.
लग्न झाल्यापासून तर मी आज मला असं वाटतं की मी अजूनच तुझ्यापासून लांब झाले.
असं कसं लांब जाऊन देईन तुला? हम्म?
नाही, पण तुला माहिती आहे ना आपली फॅमिली किती स्ट्रिक्ट आहे. म्हणजे त्यांच्या समोर बसणं म्हणजे ते तर आहे स्ट्रिक्ट, पण आपल्याला पण लाज वाटते त्यांच्या समोर कसं गप्पा मारायच्या बसायचं.
हम्म. एक काम करू आता, हे बघ, थोडे दिवस राहायचं आपल्याला इथं, आणि तशी पण मला आता नोकरी लागणारच आहे ना. हं? घरचे बोलले जातो मी बाहेर राहायला, मग मग काही टेन्शन आहे का? आपण दोघंच ना.
हा,
मग
तू तर मला बोललाच नाहीये का नोकरीला जायचे बाहेर.
अगं म्हणजे लागणार आहे, मी आता इंटरव्ह्यू दिला आहे, पण नोकरी लागणारच आहे ना. हा? आपण काही इथं राहणार आहे का सांग बरं?
मला नाही वाटवतील घरचे, पाठवत पाठवतील आपल्याला.
आता आता नोकरी लागल्यावर पाठवणार नाही का मला? तू आपला वेड्यासारखी बोलती काय पण.
बरं जाऊ दे, कुठं नेतो मग मला फिरायला?
तू सांग.
नाही, तू सांग तुला जिथं आवडेल तिथं.
अं, महाबळेश्वर.
नको, लांब जाऊ ना.
मग दुब दुबईला.
नाही नाही,
<laughs> मग कुठं जायचं सांग ना तू.
जाऊ ना आपण कोकणात.
बर ठीक आहे, कोकणात जाऊ, मस्त फिरू.
हो.
सात आठ दिवस यायचंच नाही इकडं मग.
सात आठ दिवस?
हा मग
बरं ठीक आहे, मग कधी जायचं?
हम्म. हम्म, आता घरी विचारतो ना संध्याकाळी, मग जाऊ. उद्या नाही तर परवा निघू.
घरचे नाही म्हटले तर?
आहे का तू येडी आहे का रे काही? घरचे तुझे आहेत का माझे आहेत? बरं मी करतो ना हँडल सगळं.
हाय तुझेच, पण बाबा तुझी मम्मी परत म्हणशील कशाला आताच लग्न झाले, नका जाऊ, पाहुणे येतात.
मग मग त्यांना म्हणन ना मी काय म्हातारपणी जाऊ का मग तिकडं? हा, डोक्यात पडलं नारळ बिरळ कोकणात जाऊन मरायचं का मग?
काही बोलतो वेडा.
आता तरी पाहता येईल नारळ पडल्यावर. बर.
बरं ठीक आहे, विचार मग तू घरी.
हम्म. बरं आईला खायला नाही आणलं काय आपण इकडं? नाश्ता करायचं तुला?
नाही जाऊ, बसू थोडा वेळ, मग जाऊ बाहेर आपण.
हम्म, ठीक आहे.
हा.
कॅफे मध्ये जाऊ आपण. अं, दरवेळेस नव्हतं भेटत का तिथं?
हम्म, पहिल्याचे थोडस क्षण आठवतील आपल्याला कॅफेतले.
हम्म? म्हणजे अं, जुन्या आठवणी ताज्या होतील ना अशा.
हो.
तुला माहितीये का एकदा आपण काय केलं?
काय?
चहाचा कप घेतला आणि त्याच्या स्ट्रॉ टाकल्या होत्या, चहा पित होतो दोघं एका कपात.
तू पहिल्यापासून येडाच आहे, अजून नाही सुधारला.
काय आता तुझ्यामुळे येडा झालोय मी.
काय?
हा, म्हणजे तुझ्या प्रेमात वेडा झालोय ना.
हा असं म्हण.
हम्म. पण तुला सांगू का, म्हणजे तुझ्या जवळ आला का मला असं वेड्यासारखंच करावं वाटतं. म्हणजे तुला माहिती आहे का मी प्रपोज केलता तुला, कसा केलता?
माहिती रस्त्यावर.
आ, रस्त्यावर केलता. पण हे बघ, मी आलतो तुला गाडीवर सोडायला घरी चाललो होतो, बरोबर?
हम्म, माहिती.
मी तुला प्रपोज केला, I love you म्हंटलो तुला.
हम्म.
तू काय म्हटली? नाही नंतर सांगते. मी तुला काय बोललो होतो? मी तर सोडून देईन तुला रस्त्यात बरं का, मला I love you to म्हण. आठवत आहे का?
आठवतंय ना, म्हटले होते ना मग.
हा, सगळं आठवत आहे ना?
हम्म.
अं, पहिली भेट आठवते का तुला?
तुला आठवती का?
कुठं भेटलो सांग बरं.
मला वाटतं कॉलेजच्या
कॉलेजच्या काय?
तिथे एक कॅफे होता, मी माझ्या मैत्रिणीसोबत गेले होते.
हा. हम्म.
तू पण तिथंच होता.
हम्म.
मला वाटतं पहिले तू वेटर आहे.
काय वेटर नव्हतो मी, बावळट.
<laughs> नाही म्हणजे मला वाटलं होतं.
नाही नाही, मी कॉलेज करून पार्ट टाइम जॉब करत होतो तिथं.
तू खरंच रे पहिल्यापासून खूप मेहनती, म्हणून मी तुझ्या प्रेमात पडले, म्हणजे कॉलेज करून.
हम्म. हे बघ, भरपूर कष्ट केले मी कॉलेजला असताना, पण आज एवढं भारी वाटतंय ना, म्हणजे त्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय.
हम्म. बरोबर आहे.
हम्म.
आता इथंच बसून ठेवणार आहे का?
मला माहिती आहे तुला भूक लागली आहे.
हा.
तुला सकाळ सकाळ लागत ना खायला.
मग चल आपण इथं ना थोडंसं फिरू, मग जाऊ बाहेर.
हा, बरं चल, एक काम करू, इकडे फिरू बागेमध्ये थोडस आणि मग कॅफे मध्ये जाऊ.
हा. नाही चल तिथं मंदिर आहे, दर्शन घेऊ आपण.
ठीक आहे चल, नवीन सुरुवात संसाराची आपल्या.